नमस्कार मंडळी. मंडळी, दिवसेंदिवस पीक विम्याचा जो काही प्रश्न असेल गंभीर होत चालला होता. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप होत नव्हते, म्हणजे 2024चा पीक विमा अद्याप वाटप झाला नव्हता. अशातून जे काही जिल्हाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील यांनी याचिका दाखल केल्या होत्या आणि याचिकेची आता सुनावणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर 250 कोटीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. आता नेमका कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, त्याचबरोबर जे काही इतर जिल्हे असतील त्या जिल्ह्यात कधीपर्यंत पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि जे काही व्यक्तिगतचा क्लेमचा पीक विमा असेल आणि जे काही सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा असेल हा नेमका कधी जमा केला जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर जे काही जिल्हाधिकारी असतील त्यांनी अधिसूचना काढल्या होत्या 25% अग्रिमच्या स्वरूपात, परंतु 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झाला नाही. आणि खरं तर हे 25% अग्रिमचा जो काही पीक विमा असतो तो एका महिन्याच्या आत वाटप करणं गरजेचं असतो, परंतु पीक विम्याचं वाटप झालं नाही. त्यानंतर जे काही लोकप्रतिनिधी असतील आणि जिल्हाधिकारी असतील यांनी कोर्टात याचिका दाखल केल्या होत्या आणि याचिकेची आता सुनावणी झालेली आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आणि ते 250 कोटीचा जो काही पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. जे काही 250 कोटीचा पीक विमा आहे जो आहे तो ते धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. आता ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगतचा क्लेमचा जो काही पीक विमा असेल तो धाराशिवच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. आता इतर जिल्ह्याचं जर आपण बघायचं झालं तर मग शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम सुद्धा दाखल झाले होते, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना सुद्धा काढल्या होत्या, परंतु 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झाला नाही. बरेच काही कारणं दाखवत पीक विमा कंपनीने त्या पीक विम्याचं वाटप केलं नव्हतं. अशातच जे काही जिल्ह्याची माहिती आहे, धाराशिव जिल्ह्यात जे काही आहे तो पीक विमा जो आहे तो 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. आणि जे काही इतर जिल्हे असलं त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, जालना असेल, त्यामध्ये नागपूर असेल, सोलापूर, सातारा, सांगली, त्याचबरोबर जालना असेल, तुमचा नांदेड असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर यवतमाळ असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल आणि यवतमाळचा सुद्धा मोठ्या प्रमाणात पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, तो पीक विमा असेल, वाशिमचा पीक विमा असेल, अकोल्याचा पीक विमा असेल, अद्याप वाटप झाला नाही. अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. कारण तर जे काही मार्च एंडिंग असेल त्या मार्च एंडिंगच्या स्वरूपात जर पाहायचं झालं तर मग मार्चच्या महिन्याच्या अगोदर पीक विम्याचं वाटप हे केलं जाऊ शकते. जर नाही झालं तर मग एक एक जिल्ह्याची ज्या पद्धतीने याचिका दाखल होतील किंवा त्याची सुनावणी होईल त्यानुसार त्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. परंतु परंतु जो काही 250 कोटीचा पिक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर, धाराशिवच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे आणि जवळपास 1000 कोटीचा परत पिक विमा जो आहे तो परत धाराशिवच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाऊ शकते. सध्या तरी 200 म्हणजे 250 कोटीचा पिक विमा जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. असेच इतर जिल्ह्याच्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट घेण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. जय श्री.